अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नाट्य संमेलनाचं हे शंभरावं वर्ष आहे. राज्यात सर्वत्र हे नाट्य संमेलन विभागीय स्तरावर अतिशय जल्लोषात आणि आनंदात संपन्न होत आहे. नागपूर विभागाचं नाट्य संमेलन येत्या चोवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल दरम्यान रेशीमबागमधल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात होणार आहे, अशी माहिती परिषदेचे अध्यक्ष आणि अभिनेते प्रशांत दामले यांनी दिली. नागपुरात आज आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत या संमेलनाचा समारोप होईल, असंही दामले यांनी सांगितलं. या संमेलनात व्यावसायिक नाटक, लोककलेवरील कार्यक्रम, स्थानिक शाखेचे आणि कलावंतांचं सादरीकरण, बालकलावंतांची विशेष प्रस्तुती आणि डॉक्टर गिरीश गांधी यांच्या गौरवार्थ रात्रकालीन एकांकिका स्पर्धा होणार आहेत. या संमेलनाला मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार उपस्थित राहणार आहेत, असंही दामले यांनी सांगितलं.